नमस्कार, Adiii Creationमध्ये तुमचं स्वागत आहे. पारिजातक चौकर कसा बनवायचा तेही अगदी सोप्या पद्धतीने तर आपण बनवायला शिकूया आणि त्यासाठी लागणारं साहित्यसुद्धा मी याच्यामध्ये सांगितलेलं आहे काय काय लागणार आहे. आणि आता तुम्हीही तुमच्या आवडीचं चॉकर घरीच बनवू शकता. चला तर मग बघूया. तर त्यासाठी आपले हे जे लागणारे साहित्य आहे तेही पहिला चोवीस गेजची वायर मी घेतलेली आहे अंदाजे. त्यानंतर हा कटर, ही पकड घेतलेली आहे, त्यानंतर हा पिलोट नाईफ, त्यानंतर हे असे पारिजातक फूल मी घेतलेले आहेत बनवून आणि कसा बनवायचा त्याचा व्हिडिओ मी आधीच आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. तर आता हे मी पारिजातक फूल अंदाजे एक दहा बनवून घेतलेले आहेत. आता त्याच्यामध्ये आपण काय करायचं आहे, आपल्या पा फ्लावरची फिनिशिंगसुद्धा तुम्ही बघू शकता कशी आहे. आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर पहिला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि अजून कोणत्या व्हिडिओ पाहायच्या असतील तर आपल्याला कमेंट करा, तुम्हाला मी सगळ्या व्हिडिओ दाखवले. हे आपले असे फूल तयार झालेले आहेत सगळेच. आता आपण ही जी चोवीस गेजची वायर एक अंदाजे घेतलेली आहे, तर आता आपण त्याला काय करायचं आहे, पिलोट नाईफच्या सहाय्याने एक थोडासा कर्व द्यायचा आहे, लूप तयार करायचा आहे. तर हा पिलोट नाईफच्या सहाय्याने मी हा लूप तयार केलेला आहे. कसं करते, अगदी सोपं आहे. पिलोट नाईफ फक्त एकदा तारेवरती ठेवून फिरवायचा आहे. लूप कसा तयार केला ते मी तुम्हाला दाखवते. आतल्या साईडून घ्यायचा आहे. आता त्यामुळे बघा मी दाखवलेलं आहे, जेणेकरून आपल्या त्या आपल्याला त्यामध्ये नेकलेस दोरी ॲड करायची आहे. आता ते पारिजातक फूल आहे ना, ते मी एक घेतलेलं आहे, ते मी त्या तारेवरती बांधणार आहे. तारेवरती पेटीन बांधायचं आहे, जेणेकरून ते फूल लूज पडू नये किंवा असं काही वेगळं दिसू नये म्हणून. तर मी बांधण्याचे टेक तुम्ही लक्षात घेऊन बांधा, नाहीतर आपण ती तार जी आहे ती नुसतीच आपल्या फुलाभोवती फिरवून मग ते काही चांगलं दिसणार नाही. त्यामुळं मग आपल्या त्या तारेवरती घ्या, तारेला घट्ट असं बांधा.
तार लक्षात घेता प्रत्येक मिड आणि साईड जे फुलांनी एक एक पाकळीचं फूल आहे त्यातून त्या आपल्या अठरा गेजच्या वायरवरती करा. पक्कडच्या सहाय्याने सुद्धा मी करते जेणेकरून टाईट बसावं म्हणून. असं मी प्रत्येक फूल मी तुम्हाला दाखवत आहे. तुम्ही स्टेप बाय स्टेप बघा आणि व्हिडिओ आपला शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला समजेल की मी कसा चॉकर बनवते आहे आणि तुम्ही सुद्धा बनवू शकाल. आता हे माझं पहिलं फूल टाकून घेतलेलं आहे. पाठीमागे जी उरलेली तार आहे ती कट करून मी पकडच्या सहाय्याने दाबून घ्यायचं आतल्या बाजूने, जेणेकरून आपण जेव्हा गळ्यात वेअर करू तेव्हा आपल्याला किंवा कस्टमरला गळ्याला लागू नये ह्याची आपण काळजी घेऊनच तयार करायचं आहे. आणि ही ऑर्डर कल्याणवरून त्या शिल्पा मॅमने खास मला पारिजातक फुलांचं चॉकर सेट बनवून द्या असं त्यांनी सांगितलं होतं, म्हणून मी त्यांच्यासाठी हे बनवताना व्हिडिओ तयार केलेला आहे. आता हे माझं पहिलं फूल बघा किती छान प्रकारे बसलेलं आहे, अगदी हालतसुद्धा नाही आहे. आता हे माझं सेकंड फूल मी बनवत आहे झिरो पॉईंट तीनच्या वायरने, त्यांना मी रॅप करत आहे. कसं करते ते तुम्ही नक्की बघा. आणि आता सेकंड फूल पण मी कसा बनवते कसं नाही मी तुम्हाला एकदम प्रॉपर मी दाखवत आहे. जो पहिला फूल आहे त्याच्याबरोबर साईडने दुसरा घेतलेला आहे. सेम आकारामध्येच आपण सगळे फुलं अटॅच करून घ्यायचे आहेत एक एक करून. परत आता मी तिसरा फूल दाखवत आहे कसं करते. तुम्ही सगळ्या स्टेप्स फॉलो करा, त्यामुळे तुम्हाला पण सुद्धा असंच फिनिशिंग सहित आणि छान चॉकर बनवता येईल.
आता मी चौथं फ्लावर घेतलेलं आहे, ते सुद्धा मी कसं अटॅच करते काय मी तुम्हाला दाखवलेलं आहे, तसं तुम्ही अटॅच करून घ्या. ही सगळ्यात सोपी पद्धत आहे चोकर बनवायची. चार फूल झालेले आहेत. पाच फूल मी लावत आहे. कसा लावते ते तुम्ही बघा आणि किती लावते आणि कसं चॉकर अटॅच करते सगळं दाखवते मी तुम्हाला. तर मी हा चॉकर माझं फूल बनवून घेतलेले आहेत. तर आवश्यक तेवढे मी वायर कट करून घेतलेली आहे उरलेली. आता त्याच्यामध्ये मी पिलॉक नटच्या सहाय्याने परत इकडून एक लूप देणार आहे.
मी असा हा लूप तयार करून घेतलेला आहे. असं वाटलं आपला चॉकर सेटचा बेस झालेला आहे. आता ही नेकलेस दोरी कशी अटॅच करायची ती मी तुम्हाला दाखवते आहे. त्यासाठी मी असे छोटे छोटे लूप तयार करून घेतलेले आहेत त्याच वायरच्या चोवीस गेजच्या. ती पकडच्या साहाय्याने थोडी वाकवली आहे आणि त्याच्यामध्ये एक नेकलेस दोरीचं एका साईडचा गोंडा मी त्याच्यामध्ये टाकलेला आहे आणि परत ही वायर टाकलेली आहे. आणि मग नंतर मी ती चोवीस गेजची वायर एकमेकाला तो पकडच्या सहाय्याने असा अटॅच केलेला आहे, ते मी तुम्हाला दाखवत आहे. हा अटॅच झालेला आहे. ही माझी एक बाजूची नेकलेस दोरी अटॅच करून झालेली आहे. तशीच आता मी दुसऱ्या बाजूची नेकलेस दोरी अटॅच करत आहे. आता सेम प्रोसेसने तो जो लूप मी बनवलेला आहे तो मी आपल्या पहिल्या नेकलेस दोरीमध्ये टाकत आहे आणि तीच साईड आपण मी त्या चॉकरच्या साय याच्यामध्ये टाकत आहे. आणि मी बनवत आहे. अशी मी नेकलेस दोरी माझी अटॅच करून घेते आहे. पकडच्या साहाय्याने व्यवस्थित त्या तारा दाबून घ्यायच्या आहेत, जेणेकरून आपल्या कस्टमरला त्या तारा लागू नयेत म्हणून. आणि मी ती नेकलेस दोरी अटॅच करून घेते आहे. ही माझा नेकलेस दोरी झालेली आहे अटॅच करून आणि हा माझा चॉकरसुद्धा तयार झालेला आहे. कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॉकरची फिनिशिंगसुद्धा चेक करा कशी आहे. कसं वाटतं हा पारिजातक चॉकर तुम्हाला? आणि तुम्हीसुद्धा असं काही माझ्या व्हिडिओ बघून जर बनवत असाल तर मला नक्की कमेंट करून सांगा. Bye bye, thank you.